जय हिंद मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहेत की कोणत्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती अर्ज आलेले आहेत. तर अशा 30 ते 32 घटकांचा आपण या व्हिडिओमध्ये विचार करणार आहेत, या जिल्ह्यांमध्ये किती अर्ज आलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून समोरचे जे व्हिडिओ आहेत म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत, तर हे रोजचे रोज आपण व्हिडिओ अपलोड करणार आहेत. त्यामुळे व्हिडिओला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण की ते जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या पेजला येतील, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. तर रत्नागिरी चालकला जर विचार केला आपण तर 1563 इतके अर्ज आलेले आहेत. वाशिम बँड्समॅन पोलीसला 113 इतके अर्ज आलेले आहेत. तर ही जी माहिती आहे आपण 30 ते 32 घटकांची, तर ती ही माहिती आपण टेलिग्राम असो, यूट्यूब असो, तसेच आपल्या मित्रांकडून जी माहिती भेटली तर त्यानुसार ही माहिती आहे. तर यवतमाळ बँड पोलीसला एकूण 100+ इतके अर्ज गेलेले आहेत. आता नागपूर कारागृहाला 5582 इतके अर्ज आलेले आहेत. पुणे सिटीला, पुणे सिटी ही बऱ्याच मुलांचं टार्गेट आहे, कारण की पुणे सिटीला 1733 इतक्या भरपूर प्रमाणात अशा जागा आहेत. त्यामुळे फॉर्म पण तसेच येतील तिथं, कारण की पुणे सिटीला भरपूर प्रमाणात जागा आहे. मुंबईच्या नंतर जर कुठं जागा असतील तर आपल्याला माहितीच आहे की पुणे सिटीला 1733 इतके जागा आहेत. तर त्यामुळे तिथं फॉर्मची संख्या पण आपल्याला यावेळेस भरपूर प्रमाणात आपल्याला दिसून येईल. तर आतापर्यंत 6203 इतके अर्ज आलेले आहेत. तर यामध्ये तासान तासामध्ये आपल्याला यामध्ये फरक आढळून येऊ शकतो. तर मीरा भाईंदर ड्रायव्हरला एकूण 800+ इतके अर्ज आलेले आहेत. मीरा भाईंदरला यावेळेस जागा पण खूप काहीतरी चांगल्या आहे, ड्रायव्हरचा नाही पोलीस कॉन्स्टेबलला, ड्रायव्हरला पण खूप चांगल्या जागा आहेत. तर 800+ अर्ज गेलेले आहेत. SRPF गट क्रमांक 20 वरणगाव, तर याला 4500+ अर्ज गेलेले आहेत. बऱ्याचशा मुलांचं SRPF गट क्रमांक 20 वरणगाव हे बऱ्याचशा मुलांचं टार्गेट आहे, तर 4500+ इथं अर्ज गेलेले आहेत. पुणे सिटी बँड्समॅनला 395 इतके अर्ज गेलेले आहेत. SRPF गट क्रमांक 19 कुसळगावला 655 इतके अर्ज गेलेले आहेत. हिंगोली ड्रायव्हरला 772 इतके अर्ज गेलेले आहेत. अहिल्यानगरला 372 इतके अर्ज गेलेले आहेत. पालघरला 280+ इतके अर्ज गेलेले आहेत. तर SRPF गट क्रमांक 7 दौंडला आतापर्यंत 2400+ इतके अर्ज गेलेले आहेत. धुळेला 934 इतके अर्ज गेलेले आहेत. म्हणजे धुळेचा विचार केला, नाशिक शहरचा विचार केला 2024च्या भरतीमध्ये, तर तिथला पेपर भरपूर प्रमाणात असा सोपा होता, त्यामुळे लिस्ट पण खूप हाय गेली होती. यावेळेस पण चांगल्या जागा आहेत. धुळेला 934 इतका अर्ज गेलेले आहेत. तर ठाणे शहर पण बऱ्याचपैकी मुलांचं हे टार्गेट आहे ठाणे शहर, तर 900+ इतके अर्ज गेलेले आहेत ठाणे शहरला. नाशिक कारागृहाला 1500+ अर्ज गेलेले आहेत. मुंबई GRPला 3000+ अर्ज गेलेले आहेत. अमरावती ग्रामीणला 3200+ अर्ज गेलेले आहेत. तर यामध्ये जर आपण कारागृहाचा जर विचार केला तर नागपूर कारागृहाला 5582 इतके अर्ज आलेले आहेत. तर दुसरं नाशिक कारागृहाला 1500 प्लस अर्ज गेलेले आहेत. मुंबई कारागृहाला 5400 इतके अर्ज गेलेले आहेत, म्हणजे 5400 प्लस अर्ज गेलेले आहेत. तर यामध्ये तासान तासामध्ये आपल्याला यामध्ये भरपूर प्रमाणात असा फरक आपल्याला आढळून येऊ शकतो. तर SRPFचा जर विचार केला तर SRPF गट क्रमांक 20 वरणगावला 4500 प्लस अर्ज गेलेले आहेत. तर SRPF 19 कुसळगावला 655 प्लस अर्ज गेलेले आहेत. SRPF गट क्रमांक 7 दौंडला 2400 प्लस अर्ज गेलेले आहेत आणि आपला SRPF गोंदियाला 2000 प्लस अर्ज गेलेले आहेत. तर SRPF गट क्रमांक 4ला नागपूरला 1000 प्लस अर्ज गेलेले आहेत. तर या SRPFचे गट बघितले, तसेच आपण नाशिक कारागृहाचे म्हणजे कारागृहाचे पण आपण हे बघितले विभाग. तर ठाण्याला 900 प्लस जागा, 900 प्लस अर्ज गेलेले आहेत. मुंबई GRPला 3000 प्लस अर्ज गेलेले आहेत. अमरावती ग्रामीणला 3200 प्लस अर्ज गेलेले आहेत. SP रत्नागिरीला, रत्नागिरी जिल्हा पोलीसला 180 प्लस अर्ज गेलेले आहेत. मुंबई शहरला, मुंबई शहर हे जेमतेम बऱ्याचशा मुलांचं टार्गेट आहे, तर मुंबई शहरला 14,100 इतके आतापर्यंत अर्ज गेलेले आहेत. पण यामध्ये आपल्याला तासान तासामध्ये आपल्याला म्हणजे आता जरी फॉर्म भरला तर यामध्ये भरपूर आपल्याला प्रमाणात आपल्याला फरक आपल्याला आढळून येतो. तर तासान तासामध्ये यामध्ये आपल्याला बदल होताना दिसत आहे. तर मुंबई शहराला आतापर्यंत 14,100 इतके अर्ज आलेले आहेत. वाशिम चालकला 400 प्लस अर्ज गेलेले आहेत. वाशिम चालकला 400 प्लस अर्ज गेलेले आहेत आणि वाशिम बँड्समॅन पोलीसला 113 प्लस अर्ज गेलेले आहेत. SRPF गोंदियाला 2000 प्लस अर्ज गेलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 600 प्लस अर्ज गेलेले आहेत. मुंबई कारागृहाला 5400 अर्ज गेलेले आहेत. SP वर्ध्याला, वर्धा जिल्हा पोलीसला 630 प्लस अर्ज गेलेले आहेत. SRPF गट क्रमांक 4 नागपूरला 1000 प्लस अर्ज गेलेले आहेत. पुणे सिटी चालकला 910 इतके अर्ज गेलेले आहेत. तर बऱ्याचशा मुलांचं टार्गेट हे काय, तर मुंबई शहर झालं, पुणे शहर झालं, मीरा भाईंदर झालं, ठाणे झालं. तर मुंबई शहरचा जर आपण विचार केला तर मुंबई शहरला आता 14,100 इतके अर्ज आलेले आहेत. पुणे शहरचा जर विचार केला, पुणे सिटीला 6203 इतके अर्ज गेलेले आहेत. तर या आणि ठाण्याचा जर विचार केला तर 900 प्लस इतके अर्ज गेलेले आहेत. तर यामध्ये तासान तासामध्ये, मिनिटा मिनिटामध्ये आपल्याला फरक आपल्याला आढळून येऊ शकतो. तर ह्या बऱ्याचशा मुलांचं हे पुणे सिटी झालं, मुंबई शहर झालं, ठाणे झालं, मीरा भाईंदर झालं, अशा प्रकारचे हे बऱ्याचशा मुलांचे हे टार्गेट आहे. तर सोबतच मीरा भाईंदर झालं, मीरा भाईंदरचे बाकी आहे, तर आपण मीरा भाईंदरचे पण माहितीच काढू. आणि गट क्रमांक 20 वरणगाव हे खूप चर्चेत आहे. तर जागा पण खूप आहे, तर त्यामुळेच इथं 4500 प्लस अर्ज गेलेले आहेत, कारण की वरणगावला बऱ्याचशा प्रमाणात हे अर्ज येण्याची दाट शक्यता आहे. कुसळगावला पण भरपूर प्रमाणात 655 इतके अर्ज आले. SRPFचे जेमतेम बऱ्याचशा गट आपण बघितले, चालकचे पण बरेचसे बघितले घटक आपण. वाशिम चालकला 400 आलेत, तसेच वाशिम चालकला 400 आलेत, रत्नागिरी चालकच्या 1563 आलेत, तसेच तसेच हिंगोली ड्रायव्हरला, हिंगोली चालकला 772 इतके अर्ज आलेले आहेत. अशा प्रकारे भरपूर प्रमाणात आपण बघितले. पालघरला कमी अर्ज आलेत यावेळेस 280 प्लस अर्ज गेलेले आहेत पालघरला. अहिल्यानगरला 372च गेलेले आहेत आतापर्यंत, म्हणजे जेमतेम हे अर्ज कमीच आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि याला रत्नागिरी जिल्हा पोलीसला 180 अर्ज गेलेले आहेत, 180 अर्ज गेलेले आहेत. जिल्हा पोलीस वर्धा जिल्हा पोलीसला 630 इतकेच अर्ज गेलेले आहेत. तर अशा या जिल्ह्यांचा तसेच पूर्णच्या पूर्ण SRPF गट पण आपण बघितले आहेत. SRPFच्या गटमध्ये कुठं किती जागा म्हणजे कुठं किती अर्ज आलेले आहेत आतापर्यंत. तर बाकीचे जे राहिलेले जिल्हे आहेत तसेच आपण यामध्ये अपडेट्स रोजच्या रोज आपण याच्या अपडेट्स आपण देत राहू. म्हणजे यामध्ये रोजच्या रोज बदल तर होणारच आहे, तर त्यामुळे आपण रोजच्या रोज यामध्ये काय काय बदल होतात तर त्याच्या अपडेट्स आपण देणारच आहे. त्यामुळे व्हिडिओला इतरांपर्यंत पोहोचवा, तसेच इतरांना शेअर करा, तसेच आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून समोरचे जे व्हिडिओ येतील याच्या रिलेटेड ते तुमच्यापर्यंत येतील. तर अशाप्रमाणे आपण 30 ते 32 घटक यामध्ये बघितले आहेत. त्यामध्ये SRPF काही गट आहेत, त्यामध्ये चालकचे काही घटक आहेत, त्यामध्ये जिल्हा पोलीस, त्यामध्ये कारागृह असे पूर्णचे पूर्ण आपण घटक जेमतेम बघितले आहेत. तर यामध्ये तासान तासामध्ये भरपूर प्रमाणात असा फरक आपल्याला आढळून येऊ शकतो. तर रोजच्या रोज आपण अशाच प्रकारचे व्हिडिओ टाकणार आहे, त्यामुळे व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा व नक्कीच सबस्क्राईब करा. जय हिंद.